चला मंडळी, आज आपण आलो नाशिकला. तर आपण आलो सिकंदर भाईकडं आणि रिक्षा रिपेअर करण्यासाठी. आता बरेच 5-6 महिन्यापासून आपली कलच पेट गेली होती आणि आपल्याला जायचं आहे खरं म्हणजे दिंडी घेऊन. तर दिंडी घेऊन जायचं असल्यामुळं आपण आलोय आता फिटर आणि दिंडीवाल्याने सांगितलं का बा आपल्याला रिक्षा पाहिजे. रिक्षा पाहिजे म्हणल्यावर आता दिंडी म्हणलं ते बोंग बिंग काय गोष्टी. तर मग आपण आलोय आता आपण सिकंदर भाई का आता नाशिकला रिक्षा रिपेअर करण्याकरता.
इधर है पेंटर वाला.
आ रहे ना वो.
सिकंदर भाई, नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
तुम्हाला तुम्ही आमची व्हिडिओ बघता का नाही बघते?
तुमच्याकडेच बघू राहिलो ना आता.
<laughs> बरं बरं, तुम्हाला आम्ही हा व्हिडिओ तुम्हाला आज सेंड करणार आहे आणि हा
माझं काम करतो मग तुमच्या. सेंड करू नका.
तर चला, आता चालू आहे झाडझूड. आले दुकानामध्ये. आपण आलोय आता दुकानामध्ये, म्हणजे गॅरेजमध्ये आलोय. त्यांची चालली झाडझूड तर सकाळी सकाळीच. तर पाणी वगैरे मारायचं काम चाललंय सेटचं. आणि रिक्षा कोणाला रिक्षा अशा ज्या गाड्या या जर रिपेअर करायच्या असल्या तर सिकंदर बाईकडे यायचे. पुढं गाड्या वगैरे लागलेल्या आहे. तुम्हाला फोटो वगैरे दाखवतोय, दुकान वगैरे दाखवतोय मंडळी. चला, आता जस जसं काम करतील तसं तसं तुम्हाला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर सकाळी सकाळीच तुम्हाला आज रिक्षा रिपेअर करताना दाखवणार मंडळी. चला, रामकृष्ण हरी. केली फिटर साहेबांनी हात लावला गाडीला, मशीनला हात लावला. तर इडून मागे मी बरंच वखत गाडी आणली होती, पण कधीच फिटर साहेबांनी गाडी आपल्या हातात घेतली नाही. तर मला सांगण्याचं तात्पर्य काय, देवाची या द्वारी उभक्षण बरी ती नेमुक्त चारी साधी येल्या. तर मला का सांगायचं, का बोलायचं आहे बुवा? कारण देवाचे काम करताना आणि देवाला आपण सांगून देवाला आपलं सांगणं राहतंय आणि देवा करता करता असताना आपल्याला कोणतीही अडचण येत नाही. तर हा माझा स्वतःचा अनुभव आहे. तर आपण थोडक्यात आपण फिटर साहेबाला इकडून मग का गाडीला हात नाही लावला? फिटर साहेब, बोलू शकता का हो तुम्ही? मागा आपल्या कधी तुम्ही गाडीला हात नाही लावला, आता आज तुम्ही आमची गाडी लय पटकन घेतली, कारण गाडी वारीला जायची आहे आणि आपण पहिले आता 2-4 महिन्यापासून ब्लॉग बनवतोय. तर आपल्या गाडीला तुम्ही आज पटकन हात लावला. पहिले शूट सकाळी सकाळीच गाडी घेतली. तर चला, देवाची द्वारे बक्षण बरी. तर आम्हाला असा आनंद होतो, असा आनंद होतो, कारण देव मागं पुढं असल्यावर भ्यावच नाही त्या माणसाला. काय कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक तयाच हरिक वाटे देवा, गीता भागवत करे सर्व अखंड चिंतन इठोबाचे. आपण वारकरी आणि वारकऱ्याचा जन्म घेतला ना, लय आनंद होतो, लय आनंद होतो. तो वारकरी गरीब जरी असला ना, पण आनंद मानावा लागतो. चला, पुढलं काम आता कसं कसं करता पीटर साहेब, आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू.
तर क्लच प्लेट बेरिंग खोलल्यानंतर क्लच प्लेट सांगितली, बेरिंग सांगितली, बेरिंग गेलेली होती. तर आता जुनी ठेवली आपण, नवी पण ठेवली. जुनी जुनी दोन्ही कामातून गेली, बेरिंग कामातून गेली. त्याच्याकरता आता नवीन क्लच प्लेट, नवीन बेरिंग गाडीला टाकायचं. आता फिटरनं तेवढं खोलून आता बाहेर मोकळं केलंय.
आता बेरिंग वगैरे फिट करून आता जी क्लच प्लेट टाकली ती आता बसवायचं काम चाललं. आता बसून राहिले, आता फिटर साहेब आपल्याला दिसतच आहे. आता बेरिंग टाकली, क्लच प्लेट टाकली, फिटरचं काम चालूच आहे. जसं जसं होईल तसं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणारच आहे. तर अशा पद्धतीनं त्यांचा हात दिसतोय आपल्याला फिट करताना. अशा पद्धतीने फिट करायचं काम चालू. आता खटकीत काय बसून राहिले आणि ते खटकीत बसवायचं काम चाललंय आणि खटकीत बसून राहिले ते आता फिटर आहे म्हणलं ते बसा ना, त्यांची प्रॅक्टिस आहे तेवढी बसवायची. जे जे होईल ते ते आपण आता पाहत राहू.
तर आपण जी रिक्षा आहे आपल्याजवळ, तर पहिले यांच्याकडे होती रिक्षा, त्याच्यानंतर आपल्याकडं रिक्षा आली, यानं आपल्याला दिली. तर रिक्षा आजवर त्यांच्याकडे बेंड चालत होती, आपण घेतल्यावर त्याचं काम बिम केलं, मशीनचं काम केलं, चिमट्याचं काम केलं. मग तो का बेंड का बरं चालत होती गाडी अशी एक साईडला का बरं पळत होती?
वो पहले से ही बैठ थी.
पहिलीची बेंड तिची. आता चिमटे बिमटे बदलला, आता आता काही बेंड नाही पळत.
नहीं.
नाही ना, चिमटे बदलला. पहिले तर एवढं खावड जायचं ना, लय खावड जायचं, मोकर खावड जायचं.
अरे तो जो बैंड था ना, वो चिमटे का थोड़ी था.
हाँ, चिमटे का था. हाँ, हमने चिमटा बदला ना. हाँ, है एक दूसरी गाड़ी है का परत देने के लिए?
है ना.
है का? किधर है?
वो खड़ी है, वो बिकाने का है.
बिकाने का है का? कितने के देने का है बताओ?
उसको मांग रहे 1.5 लाख.
हाँ, 1.5 लाख देने का है का?
डेढ़.
अरे 1.5 लाख में तीन गाड़ी आएगा रे यार.
अब भी नहीं आएगा.
अरे तीन गाड्या आएगा.
भी नहीं आएगा.
आणि हे फिटर आहे, इथं नव्या गाड्यांचं काम करतात. नव्या गाड्या आल्या का त्यांच्यावाले बॉड्या वगैरे बनवतात असं.
अहो, हे मीटर आहे ना, आता रिपेअर झाला हो, पाय मोडला होता. नवी गाडी आली की हात पाय नाही दुखत, आता दुखू राहिला.
ते जास्त लोकांकडून पैसे घेऊन घेऊन आहे ना त्यांचा पाय बी मोडला आणि पाय मोडलं त्याने 1-1.5 लाख रुपये दवाखान्यात घातले. आता त्याने भाव बिव कमी केला. ते तर तुम्ही कशी गाडी बनवतात, चला दाखवा बरं.
किसकी है? आपकी ना?
बघून घ्या ना.
चला ना, चला चला पुढे या.
नाही मला.
पुढे या, पुढे या.
तर आता फिटर गाडीच्या मशीनमध्ये ऑइल सोडून राहिलं आहे. ऑइल पाणी सगळं बदलून, फिल्टर बदलून घेतले, ऑइल बदलून घेतलं, डिझेल फिल्टर बदललं, बेरिंग बदलली, फिल्टरला आता हवा मारून चकाचक बनवून घेतलं फिल्टर मस्तपैकी.
घेत दानकांग श्रीलंका घेतली गाडी बी मस्तपैकी धुवायचं काम चाललंय गाडीचं. मस्तपैकी ते खाली मस्त धुवायला जागा आहे, धुवून घेतली. घेत दानकांग श्रीलंका गाडीचं कामच नाही. आणि त्यांना डिझेल बिझेल मारून बाबांनी स्वतःचे खालून खालून वरून धुवून मग काढली गाडी. गाडी म्हणजे गाडीच गाडी.
रामकृष्ण, आपण जिथं गाडी बनवली तिथे रिक्षा, छोटा हत्ती, कोणत्या कोणत्या गाड्या बनवतात तिथं?
छोटा हत्ती.
हा, छोटा हत्ती.
Intra, super mega.
intra, तर मग काही ठिकाणी ना आम्हाला रिक्षावाल्याची फिटरच भेटते नाही. ही जी रिक्षा आहे ना बघा, ही रिक्षा नाही, ती फिटरच भेटते नाही. शेवट आम्हाला इथंच यावं लागतं आणि बॉड्याचं काम केलं जातं पद्धतशीर ते ते हां हां मग बॉड्याचं काम केलं. इकडं छोटे मोठे थोडं काम होतं, नेऊ होते, फक्त अगोदर फोन करून त्यांना सांगावं लागतं. तर चला, आपल्या गाडीचं काम झालेलं आहे माऊली आता आणि त्यानं याच टायमाला आपल्याला पटकन गाडीचं काम करून दिलं आणि आता आपण आता घरी डळणार आहे. चला, रामकृष्ण हरी.